हाय मैत्रिणींनो, रुचिरा खवय्यामध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण कुरमुरेचा चिवडा करतच असतो, शेंगदाणे आणि डाळ्या टाकून वेगवेगळ्या प्रकारचा आपण खूप कुरमुऱ्याचा चिवडा करतच असतो. आज आपण करणार आहे पुदिना कुरमुऱ्याचा चिवडा, म्हणजे पुदिना टाकून कुरमुऱ्याचा चिवडा एकदम चटपटीत, चविष्ट, खमंग, रुचकर असा लागतो. आपण त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मोहरी घेतले, जिरं घेतले, हळद घेतले, शेंगदाणे आपण टाकतोच नेहमी डाळ्या चिवड्यामध्ये, आणि आमचूर पावडर, ल साखर आहे आणि हिंग आहे आणि चाट मसाला आणि ब्लॅक पेपर आणि कढीपत्ता धुवून स्वच्छ व थोडं वाळून घ्यायचा, म्हणजे ते आपल्या तेलात तळून घेणार आहे. आणि कोथिंबीर पण स्वच्छ धुवून अशी वाळून घेतली आहे, म्हणजे त्याच्यात पाणी नको. आणि पुदिना भरपूर घेतला आहे, कारण आपण पुदिन्याचा कुरमुऱ्याचा चिवडा करणार आहे. आणि आणि हिरव्या मिरच्या आपण घेतल्या आहे आणि मुरमुरे घेतले. आता आपण मुरमुरे थोडे भाजून घेऊया, म्हणजे कुरकुरीत होतील ते. कुरकुरीत थोडे जरा भाजून घेतले ना, कुरकुरपणा छान अजून कुरकुरीत होतात मुरमुरे. आता आपण भाजून झाले, आता आपण हा सगळा कोथिंबीर सगळं तेलात ना परतून घ्यायचं, तळून घ्यायचं. आता आपण पुदिना ना छान तेलात तळून घेऊया, कुरकुरीत होईस तोपर्यंत. बघा आता असं तळून घ्यायचा, छान कुरकुरीत होईल तोपर्यंत. आता आपण काढू प्लेटमध्ये. आता पुदिना छान तळून झाला असा. आता आपण कोथिंबीर टाकूया, कोथिंबीर पण तळून घेऊया आपण. छान कुरकुरीत झाले कोथिंबीर, आपण काढून घेऊया ती. असं तेल निथरून घेऊया आणि आता प्लेटमध्ये काढूया. आता आपण कढीपत्ता टाकूया. तो पण आता क्रिस्पी होईस्तोपर्यंत आपण आता आपण काढूया त्याला. झालं आहे बघा आपलं छान. हे आता गार करायला ठेवूया आपण. आणि हे मिरच्या टाकूया त्याला. आता हे मिरच्या पण आपण तेलातनं तळून घेऊया, काढून घेऊया. बघा छान तळल्या गेल्या आपल्या मिरच्या. आता आपण मोहरी टाकूया.
जिरं टाकूया, शेंगदाणे टाकूया. चांगलं तेलात पहिले भाजून घेतले आपण, पण थोडं शेंगदाणा तसं क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. आता आपण डाळ्या टाकूया आणि आपण थोडी हळद टाकूया. छान परतून घेऊया आपण याला. हे सगळं तळून घेतलं होतं बघा, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आणि पुदिना हे आपण सगळं मिक्सरच्या भांड्यात टाकूया. बघा कुरकुरीत तसा छान असा तळला गेला पाहिजे असा. कढीपत्ता टाकूया, हिरवी मिरची टाकूया, ही पण आपण तळून घेतली होती, आणि कोथिंबीर टाकूया. हे आपण सगळं तेलात तळून घेतलं होतं. आता आणि ह्याच्यात साखर टाकूया आणि आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. आता आपण हे मिक्सरमध्ये सगळं तळलेलं वाटून घेतलं, त्याच्यात टाकूया आपण मिक्सरमध्ये कढीपत्ता, कोथिंबीर सगळं टाकलं वाटलेलं. आता आपण ही फोडणी केली होती शेंगदाणे आणि ही पण टाकूया. चाट मसाला टाकूया आणि आमचूर पावडर टाकूया आणि हे छान मिक्स करून घेऊया आता. बघा आपला रेडी आहे आपला कुरकुरीत असा खमंग रुचकर असा मुरमुऱ्याचा पुदिनाचा चिवडा. आता आपण प्लेटमध्ये काढूया. पुदिनाचा चिवडा रेडी आहे कुरमुऱ्याचा, एकदम टेस्टी लागतो, चविष्ट लागतो. आपण कढीपत्ता आणि टाकला आहे त्याच्यात, कोथिंबीर तळून टाकली, त्यामुळे मुलांना पण छान देण्यासाठी छान आहे. लहानांपासून मोठ्यांना आवडेल, नक्कीच आवडेल असा चिवडा. तुम्ही संध्याकाळच्या वेळेस खायला, सकाळच्या वेळेस खायला हा एकदम छान पर्याय तुम्ही नक्की करून बघा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. लवकरच भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा, आनंदित राहा. मला असाच सपोर्ट आणि प्रोत्साहन देत राहा. Thank you, धन्यवाद.